अबोली या मालिकेच्या 16 फेब्रुवारीच्या भागामध्ये अंकुश खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो, हे बघ ए मुली, तुझा आमच्या घराशी काही संबंध नाही आहे, आमच्या राघूचं लग्न होऊ दे, तू इथून चालती हो. याच्यावरती मनवा सांगते, असं कसं, मी कशी चालती होईन, 1 लाख रुपये द्या नाहीतर मला माफी द्या, काय पळपुट्या भाऊराया, असं मनवा आता अंकुशला चिडवत असते. तिच्या मैत्रिणी हसायला लागतात. मग मात्र अबोली मनवाकडे येते आणि म्हणते, हे बघ, 1 लाख रुपये वगैरे आमच्याकडे काही नाही, 1000 रुपये घ्यायचे तर घे आणि ते चल. यावरती मनवा सांगते, ठीक आहे, 1000 रुपये नाही पण तुझ्या नवऱ्याला माफी मागायला सांग. अंकुश चिडतो आणि म्हणतो, अबोली काय चाललंय हे? यावरती अबोली म्हणते, सर आपल्याला राघूचं लग्न होणं महत्त्वाचं आहे ना, मग सध्या तुम्ही शांत बसा, या सगळ्याकडे अजिबात विचार करू नका, राघूचं लग्न होईपर्यंत सगळं काही ठीक होईल, मी सगळं ठीक करेन. असं म्हणत अबोली मनवाकडे येते आणि म्हणते, आता तुला 1 लाख पण नाही, माफी पण नाही, आता तूच माझ्या नवऱ्याची माफी मागायची आणि होणाऱ्या जिजूंच्या पायामध्ये तू आता बूट घालशील. यावरती इकडे रमा सांगते, अगं अबोली ही ऐकणाऱ्यातली नाही आहे. अबोली सांगते, आई तुम्ही थांबा ना, ही कशी ऐकत नाही ते मी बघते ना, मला हिचे सगळे धागेदोरे माहिती आहेत, किती गोंडस मुलगी आहे ही आणि लहानपणी इतकी निरागस दिसायची ना, हिच्या आईच्या कुशीमध्ये किती निरागस होती, पण आत्ता ही निरागसपणा बहुतेक विसरले. यावरती मनवा सांगते, तुला कसं माहिती? यावरती अबोली म्हणते, अगं असं कसं, तुझा लहानपणीचा तुझा आणि तुझ्या आईचा एकमेव फोटो मी पाहिलेला आहे बरं का, असं म्हणत अबोलीने आता मनवाला बरोबर धोबी पछाड दिलेला असतो. त्यावरती मनवा म्हणते, वहिनी तू जास्त शहाणपणा करू नकोस, माझा फोटो मला परत दे. अबोली म्हणते, फोटो ना, तुझा फोटो तुलाच परत मिळणार आहे, पण फक्त एक गोष्ट करायची आहेस, त्या फोटोसाठी पहिल्यांदा शूज तू क्रिशच्या पायामध्ये स्वतःच्या हाताने घालायचे बरं, बघू मग नंतर काय करायचं ते. आता मनवा ट्रंक उघडते आणि ट्रंकमध्ये खरंच आपला आणि आईचा फोटो हिने गायब केलाय का हे पाहायला लागते, तर तिला तिच्या आईचा फोटो कुठेच दिसत नाही. मग मात्र मनवा आता विचार करते, काहीही करून मला माझ्या आईची एकमेव शेवटची निशाणी असलेला फोटो हा मिळवायलाच पाहिजे. आणि मनवा फोटो मिळवण्यासाठी आता क्रिशच्या पायामध्ये ते शूज घालायला तयार होते. ते शूज घेऊन ती क्रिशच्या पायात घालते आणि म्हणते, वहिनी तू माझा फोटो असा ठेवू शकत नाहीस, ताबडतोब मला माझा फोटो दे. मग आता अबोली सांगते, तू आधी पायात शूज तर घाल. मनवा आता क्रिशच्या पायामध्ये शूज घालते आणि म्हणते, वहिनी तू जे म्हटलीस ते मी केलेलं आहे, आता तरी माझा फोटो तू मला दे. याच्यावरती अबोली म्हणते, कसं काय, मी जे बोलले होते ते कसं काय केलंस, अजूनपर्यंत काहीच झालेलं नाही आहे, तुला न अंकुश सरांची माफी मागायची आहे, ती माफी मागून झाल्याशिवाय तुला कसं कोण ते आता फोटो देणार. मग आता मनवाकडे कोणताही पर्याय नसतो. क्रिशच्या पायामध्ये शूज घालून झाल्यावरती ती आता अंकुशची माफी मागण्यासाठी अंकुशच्या समोर येते. त्यावरती अबोली म्हणते, बोल, तू माफी मागितलेली आम्हाला सगळ्यांना पाहायची आहे. यावरती मनवा आता अंकुशकडे येते आणि सॉरी. अबोली म्हणते, सॉरी, अगं आम्ही ऐकलं नाही, काय बोललीस तू? तू काय बोललीस ते आम्हाला काहीच ऐकू आलं नाही आहे. जरा मोठ्याने बोल, कारण एरवी जेव्हा मोठ्या मोठ्याने ओरडतेस ना तेव्हा अख्ख्या चाळीला आवाज ऐकू ऐकू जातो, पण आत्ता आत्ता तुझा आवाज फक्त मलासुद्धा ऐकू येत नाही आहे, त्यामुळे मोठ्याने बोल काय बोलायचं ते. मग मनवा म्हणते सॉरी. मनवा मोठ्याने सॉरी म्हणते आणि म्हणते वहिनी तू माझा फोटो दे, तू आता माझ्या या परिस्थितीचा फायदा घेतलास, पण मी या सगळ्याचा बदला घेईन. अबोली म्हणते बघ अजूनही तुझ्या मनामध्ये बदला आणि हेच सगळं आहे, तू आता हे सगळं विसरून जा, हा घे तुझ्या आईचा फोटो. असं म्हणत आता मात्र अबोली मनवाचा आणि तिच्या आईचा फोटो तिला देते. मनवा तो फोटो घेते, आपल्या उराशी कवटाळते. त्यावेळेला मनवाच्या मैत्रिणी म्हणतात अरे बापरे, आम्हाला तर वाटलं होतं की ही मनवाची वहिनी म्हणजे एकदम साधी भोळी भोळी सांब आहे, पण नाही हं, ही भारीच पोहोचलेली केस दिसती आहे. म्हणजे हिला आपण समजत होतो तसं हलक्यात घेऊन उपयोग नाही आहे. मनवाने हिला खूपच हलक्यामध्ये घेतलं, पण हिला हलक्यात घेणं मनवाला खूप भारी पडणार आहे बरं. असं म्हणत त्या आता सगळ्या बोलत असतात. त्यावेळेला इकडे मात्र अबोली म्हणते तुला काय वाटलं मी साधी भोळी आहे म्हणून तुझं प्रत्येक गोष्ट मी ऐकून घेईन का? पण नाही मनवा, जेव्हा माझ्या कुटुंबाची वेळ येते ना तेव्हा मी कितीही साधी असले तरी माझ्या कुटुंबासाठी मी ठामपणे उभी राहते. असं म्हणत आता मात्र अबोली मनवाला चांगलंच खडसावते. आणि आता इकडे राघू म्हणते बघितलंस क्रिश, माझ्या वहिनीने कसं पराक्रम केलाय ते, कशी तोंड बंद केलेत. क्रिश म्हणतो खरंच राघू, वहिनीने आज केलेला म्हणजे अबोलीने आज केलेला जो काम आहे ना, सगळ्यांची तोंड अगदी सटासट बंद झालेली आहेत बरं. आता मात्र मनवा एका बाजूला येऊन बसते, तिच्या मित्रमैत्रिणी तिच्या बाजूला येऊन बसतात आणि आता गप्पा गोष्टी चालू असतात. काय गं मनवा, हिने तर तुला चांगलंच हरवलं, काय चाललंय काय हिचं? यावरती मनवा म्हणते आत्ता हिने मला हरवलं असेल, पण एक वेळ अशी येईल ना की जेव्हा मी चितपट हिला करेन, हिला हिच्या औषधाची मी हिला चव दाखवेन, तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही बघत राहा ही मनवा काय करते ते. असं म्हणत मनवा आता हसत असते. अबोलीला कसा धडा शिकवायचा याचा विचार करत असते, पण मनवाला माहीत नसतं अबोली मनवाला चांगलीच अद्दल घडवणार असते. तोपर्यंत आता इकडे रजिस्ट्रार येतात आणि म्हणतात चला लग्नाचे विधी सुरू करायचे आहेत ना, नाव सांगा बरं मुलीचं. यावरती आता मात्र राघू सांगते राघू कमलाकर शिंदे. त्यावरती मनवा म्हणते हो हो, बापाचं नाव सांग की, कसा पळपुटा बाप होता ते, कसा पळपुटा बाप होता आणि कसा ह्यांना सगळ्यांना पळपुटा बनवलंय, घाबरडा बनवलंय, खोटारडं बनवलंय, एखाद्याला कसा त्रास द्यायचा हे ह्यांच्या बापाला विचारा. असं म्हणत इकडे आता मनवा काहीतरी अद्वा तद्वा बोलायला लागते. तोपर्यंत अंकुश म्हणतो तुझं तोंड बंद कर. यावरती आता मात्र इकडे आता ते रजिस्ट्रार म्हणतात तुमचं नाव सांगा. क्रिश त्यांच्या वडिलांचं नाव सांगायला लागतो, तर मनवा सांगते ए चिकण्या असं म्हणत ती रजिस्ट्रारलाच आवाज देते. रजिस्ट्रार म्हणतो काय बोलताय तुम्ही? यावरती मात्र आता इकडे लगेचच मनवा सांगते, हो हो तूच चिकण्या, अरे तू तर आमच्या वस्तीत यायचाच ना, आठवतंय काय पोरींनो? हा आपल्या वस्तीत यायचा, ते हा आपल्या वस्तीत यायचा आणि आपल्याला भेटायचा, काय रे आता इथे ओळख दाखवायला लाज वाटते का तुला? यावर तो रजिस्ट्रार म्हणतो, काय बोलतायत या बाई, मी कधीच यांच्या वस्तीमध्ये गेलो नाही. अंकुश म्हणतो, तुम्ही यांच्याकडे लक्ष देऊ नका, ती असंच काहीतरी वेड्यासारखं बडबडते. यावरती आता मात्र मनवा म्हणते, काय गं आपण वेड्यासारखं बडबडतोय का? हा आपल्या वस्तीत कधी आलाच नाही का? हा बघ आता तोंड लपवतोय, पण आता आपल्याला एक काम करायला पाहिजे, हा आपल्या वस्तीत आला होता हे ह्याच्या बायकोला जाऊन सांगायला पाहिजे की नाही? चाळीतले लोक म्हणतात, काय रे अंकुश काय चाललंय हे सगळं, म्हणजे ही अशी का वेड्यासारखी बडबडते? अंकुश म्हणतो, थांबा तुम्ही, तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्हीच हिला हकलून काढा की. अबोली म्हणते, सर थांबा, हे सगळं करण्याची काही गरज नाही आहे. त्यावरती रजिस्ट्रार म्हणतात, जोपर्यंत हिचं बोलणं बंद होत नाही आहे ना तोपर्यंत मी ना हे लग्न करू शकत नाही, मी पण शांतच बसून राहतो, लग्नाचे विधी कसे होतात तेच बघतो. असं म्हटल्यावरती आता मात्र मनवा सांगते, बरोबर आहे, लग्न व्हायलाच नको म्हणून मनवाचे प्रयत्न चालू असतात. मग अबोली चिडते आणि म्हणते, काही होणार नाही आई, मी बघते ना, तुम्ही लग्नाचे विधी निमूटपणे चालू करा, मी बघते काय करायचं ते. असं म्हणत आता मात्र अबोली मनवाकडे येते. मनवा म्हणते, वहिनी वहिनी तू काय करणार? तर वहिनीने कमालच दाखवली असते. अबोली आता इकडे मनवाचं तोंडच बंद करते. लग्न होईपर्यंत मनवाचं तोंड बिलकुल बंद करून अबोलीने कमाल केलेली असते. अबोली सांगते, करा आता जे लग्नाचे विधी करायचे ते चालू करा, काहीही प्रॉब्लेम नाही आहे आई, आता कितीही वेळ लग्नाचं हे चालू दे रजिस्ट्रेशन, काही प्रॉब्लेम होणार नाही. मग मात्र रजिस्ट्रार लग्नाचे सगळं त्यांचे जे सोपस्कार असतात ते पूर्ण करतात, दोघांना एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालायला सांगतात, लग्नविधी संपन्न होतात आणि धूमधडाक्यामध्ये लग्न आता पार पडतं. आता मात्र इकडे मनवाला काहीच करता येत नसतं, सगळेजण टाळ्या वाजवतात. रजिस्ट्रार सांगतात की आजपासून तुम्ही दोघंजण नवरा बायको झाला. इकडे आता सगळे लग्नाचे विधी पूर्ण होतात, एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातले जातात. मग मात्र राघू आणि क्रिश आता दोघंजण एकमेकांच्या गळ्यात हार घालून झाल्यावरती सगळ्यांच्या पाया पडतात. इकडे आता चिडलेली मनवा अबोलीकडे रागारागात पाहत असते आणि तू माझ्या भावनांचा खेळ केलास, हे सगळं करण्यासाठी वहिनी तू बरोबर नाही केलंस असं अबोलीला बोलायला लागते. आता मात्र अबोली सांगते, मनवा तुला काय वाटलं की तू काहीही करशील आणि या शिंदे कुटुंबाला त्रास देण्यासाठी तुझे प्रयत्न यशस्वी होतील का? तर तुझे प्रयत्न मी यशस्वी होऊ देणार नाही आहे मनवा, कारण मी या शिंदे कुटुंबाच्या आणि तुझ्यामध्ये ढाल बनून उभी आहे. राघूचं लग्न तर पार पडले, पण या पण पुढे पण तू कोणत्या विधींमध्ये किंवा कोणत्या कामामध्ये अडचण आणण्याचा प्रयत्न केलास तर मी खंबीरपणे उभी आहे, तू इथून निघून जा. असं म्हणत आता मात्र मनवाला अबोली निघून जायला सांगते. यावर ती आता इकडे अंकुश सांगत असतो, हो या मुलीला या घरात थारा नाही, हो चालते इथून. मनवा सांगते, ठीक आहे, तुमची सगळ्यांची इच्छा असेल की मी इथे थांबू नये तर मी इथून जाईन.
पण माझ्यासोबत तुम्हाला अजून एक काम करायला लागेल, या वहिनीला पण घराबाहेर काढायला लागेल. जर मी घराबाहेर जावं असं वाटत असेल तर अबोलीला पण घराबाहेर काढा. आता मनवाचं हे लॉजिक कोणालाच काही कळत नसतं, मनवा असं का बोलते हे समजत नसतं, पण मनवाने स्वतः बाहेर जाण्यासाठी अबोलीला बाहेर जाण्याची किंमत मागितलेली असते. आता यावरती अबोली काय निर्णय घेणार, मनवाला कसा धडा शिकवणार, पाहणं रंजक ठरतं.